नमस्कार रसिको, आज चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज लोकप्रिय गायक मोहम्मद रफी यांचा जन्मदिवस. मित्र, त्यां रफी साहेबांचं हे जन्मशताब्दी वर्ष आपण सादर करत आहोत. चोवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस हा त्यांचा जन्मदिवस. या निमित्ताने आजच्या या चोवीस बारा दोन हजार चोवीसला आपण या थोर गायकांच्या गाण्याच्या आठवणी करूयात. आजच्या या एपिसोडचं वैशिष्ट्य म्हणजे रफी साहेबांना मिळालेले फिल्मफेअर अवॉर्ड्स आणि फिल्मफेअर अवॉर्डसाठी त्यांचं झालेलं नॉमिनेशन आणि त्यांना मिळालेले दोन राष्ट्रीय अवॉर्ड याबद्दलचे आठवण करणार आहोत. सुरुवातीला रफी साहेबांना पहिलं फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं एकोणीसशे एकसष्ट साली चौदहवी का चांद या चित्रपटासाठी. संगीतकार रवी, गीतकार शकील बदायूनी आणि हे टायटल सॉन्ग गुरुदत्त आणि वहिदा रेहमान आपल्याला पडद्यावर दिसतात. चौदहवी का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजवाब हो. आणि दुसरं एकोणीसशे बासष्ट चित्रपट ससुराल, संगीतकार शंकर जयकिशन, राजेंद्र कुमार, बी सरोजादेवी आणि रफीने गायलेलं हे Filmfare award winning song तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे चश्मे बद्दूर. नंतरचा दोस्ती, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं पहिलं फिल्मफेअर अवॉर्ड आणि रफी साहेबांचं तिसरं, गीतकार मजरूह सुलतानपुरी. दोस्तीमधली सगळीच गाणी गाजली होती, त्यातलं हे चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा. आणि यानंतरचा सूरज एकोणीसशे सदुसष्ट साली फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं. रफी साहेबांचं हे चौथं फिल्मफेअर अवॉर्ड. याच गाण्या हेच जे गाणं आहे बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. पडद्यावर राजेंद्र कुमार, वैजयंतीमाला, संगीतकार शंकर जयकिशन. मित्र हो, याच गाण्याबद्दल हेच गाणं रफी साहेबांचं त्या वर्षी बिनाकामध्ये सुद्धा टॉप नंबर एकचं होतं. आणि याच वर्षी म्हणजे एकोणीसशे चौसष्टला रफी साहेबांना भारत सरकारने पद्मश्री या बहुमानाच्या किताबाने गौरवलं होतं. या सूरजनंतरचा एकोणीसशे एकोणसत्तर ब्रह्मचारी. दिल के झरोके में तुझको बिठा कर, यादों में डोली में तुझको बिठा कर रखूंगा मैं दिल के पास, मत मेरे हो जाओ मेरी जाओ उदास. आणि या गाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे या गाण्याबद्दल गीतकार शैलेंद्र, संगीतकार शंकर जयकिशन आणि गायक मोहम्मद रफी या तिघांनाही त्या वर्षीचं फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं होतं. शम्मी कपूर, राजश्री, मुमताज, प्राण हे कलाकार ब्रह्मचारीमध्ये होते. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर हम किसी से कम नहीं यातील क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. या हम किसी से कम नहीं मध्ये फिल्मफेअर अवॉर्ड रफी साहेबांना मिळालं. याच गाण्याबद्दल त्यांना दुसरं राष्ट्रीय अवॉर्ड मिळालं उत्कृष्ट पार्श्वगायकाचं. तर रफी साहेबांना मिळालेलं पहिलं राष्ट्रीय अवॉर्ड कोणतं होतं तर ते नीलकमल एकोणीसशे अडुसष्टला. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. उत्कृष्ट विदाई गीत, गीतकार साहिर, संगीतकार रवी. यामध्ये बलराज साहनी, वहिदा रहमान, राजकुमार, मनोज कुमार हे कलाकार होते. आणि या नीलकमलच्या गाण्याबद्दल रफी साहेबांना पहिलं राष्ट्रीय फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं. या फिल्मफेअर अवॉर्ड विनिंग सॉन्गनंतर आपण पंधरा वेळेला नॉमिनेशन झालेल्या रफी साहेबांच्या फिल्मफेअर अवॉर्ड नॉमिनेटेड सॉन्गचे एक झलक थोडी थोडी ऐकूया. एकोणीसशे त्रेसष्ट प्रोफेसर, संगीत शंकर जयकिशन, ए गुलबदन ए गुलबदन. एकोणीसशे चौसष्ट मेरे महबूब, संगीतकार नौशाद आणि गीत होतं टायटल सॉन्ग मेरे महबूब तुझे मेरी मोहब्बत की कसम. एकोणीसशे सहासष्ट काजल, संगीतकार रवी, पडद्यावर राजकुमार आणि मीना कुमारी. छू लेने दो नाजुक होठों को, कुछ और नहीं है जाम है ये, छू लेने दो नाजुक होठों को. एकोणीसशे एकोणसत्तर ब्रह्मचारी, संगीतकार शंकर जयकिशन आणि हे गाणं आहे मैं गाऊं तुम सो जाओ.
मैं गाऊं तुम सो जाओ. एकोणीसशे एकोणसत्तर नीलकमल राष्ट्रीय अवॉर्ड मिळाल्याचा आपण आत्ताच उल्लेख केला. या गाला गाण्याला रफी साहेबांचं नॉमिनेशन झालं होतं. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. संगीतकार रवी. एकोणीसशे एकाहत्तर खिलौना. खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड जाते हो. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी, संजीव कुमार, मुमताज, जितेंद्र हे कलाकार होते. यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर नैना, शशी कपूर, राजश्री, शंकर जयकिशन संगीत, रफी साहेबांचं नॉमिनेटेड सॉन्ग हमको तो जान से प्यारी है तुम्हारी आंखें. आणि एकोणीसशे पंच्याहत्तरलाच माँ बहन और बीवी नावाचा एक सिनेमा आला होता, संगीतकारा शारदा, यातील रफी साहेबांचं हे गाणं अच्छा ही हुआ दिल टूट गया, हे गाणं शारदा यांच्याही आवाजात आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर अमर अकबर अँथोनी सुपरहिट, लक्ष्मीकांत प्यारेलाल, यातील रफी साहेबांचं फिल्मफेअर नॉमिनेशनचं पडदा है पडदा पडदा है पडदा, ऋषी कपूर आणि नीतू सिंग. यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी अपनापन, आदमी मुसाफिर है, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. एकोणीसशे ऐंशीचा जानी दुश्मन, एक बिदाई गीत, चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई. मल्टी स्टार कास्ट हा जानी दुश्मन, संगीत लक्ष्मीकांत प्यारेलाल. एकोणीसशे एक्क्याऐंशी दोस्ताना, अमिताभ बच्चन, शत्रुघ्न सिन्हा आणि झीनत अमान. मेरे दोस्त ये किस्सा ये क्या हो गया, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. एकोणीसशे एक्क्याऐंशी अब्दुल्ला, संजय खान, झीनत अमान, संगीतकार आर डी बर्मन. मैंने पूछा चांद से देखा है तू कहीं मेरे यार सा कहीं, संगीतकार आर डी बर्मन. आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कर्ज, ऋषी कपूर, टीना मुनीम, सिमी, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. दर्द दिल दर्द जिगर दिल में जगाया आपने. तर रफी साहेबांचं फिल्मफेअर अवॉर्डसाठी पंधरा वेळेला नॉमिनेशन झालं. यात त्यांच्या संगीतकारांचा वाटा कसा होता बघा. शंकर जयकिशन तीन चित्रपट, रवी दोन चित्रपट, नौशाद, आर डी बर्मन आणि शारदा प्रत्येकी एक, आणि सिंहाचा वाटा ज्याला म्हणू असे सत्तर ऐंशीच्या दशकातले लोकप्रिय संगीतकार जोडी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचे सात चित्रपट या नॉमिनेटेड सॉन्ग आणि फिल्ममध्ये होते. हा एपिसोड रफी साहेबांच्या जन्मदिवशी म्हणजे आज चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या जन्मदिनानिमित्त या थोर गायकाच्या गाण्याच्या आठवणी आपण केल्या. ही स्वरांजली आपल्या सगळ्यांच्या रसिकांच्या वतीनं त्यांना अर्पण करतो. हा एपिसोड कसा वाटला, आपले अभिप्राय कॉमेंट्स जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनाही सांगा. स्वरशुभेच्छा.